न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने केंद्रीय निवडणूक आयोग आणि police महासंचालक मुंबई यांच्या मार्गदर्शन सूचनांनुसार नाशिक परिक्षेत्राचे विशेष police महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांनी नाशिक परिक्षेत्रातील जिल्ह्यांमधील अठ्ठावीस police निरीक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या केल्या आहेत. यात shrirampur शहर police स्टेशनचे कर्तव्यदक्ष police निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांची धुळे येथे बदली करण्यात आली आहे. police निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी त्यांच्या कार्यकाळात shrirampur येथे घडलेल्या गुन्ह्यांमध्ये तपास करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत गुन्हे उघड केले होते. तसेच इतर बदल्यांमध्ये police निरीक्षक चंद्रशेखर यादव, police निरीक्षक घनश्याम बळप, police निरीक्षक सुहास चव्हाण, police निरीक्षक वासुदेव देसले, police निरीक्षक संजय सानप, police निरीक्षक विलास पुजारी, police निरीक्षक सोपान शिरसाट, police निरीक्षक शिवाजी डोईफोडे यांचा समावेश आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.